नमस्कार मंडळी, मी दीपेश कदम परत एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यानंतर आज खरं तर चाललोय पिरावर जायचा प्लॅन केला आहे. बघू सक्सेसफुल होते की नाही बऱ्याच दिवसानंतर, कारण का 7 महिने झाले आपण कुठे ट्रेक नाही केले. 7 ते 8 महिने झालेत. लास्ट आपला ब्लॉग होता ट्रेकिंगचा, सरसगडचा, पालीचा. त्यानंतर कुठे गेलो नाही. आणि आज आपल्यासोबत आहे Shubham. Say hi bro.
Hi.
First time आपल्या ब्लॉगमध्ये, फर्स्ट टाइम ट्रेकिंगचा तुला एक्सपिरियन्स मिळणार आहे आपल्यासोबत. कसं वाटतंय?
दुपारचे 3 वाजता हौस आले साहेबांना ट्रॅकिंगची. थोडा वेळ तर थांबा, वर बघूया आता कसा घामाघूम होतोय तो. चल.
बघूया बघूया. चला आता आपण सुरुवात करूया ट्रेकिंगला. रोडच्या आपल्या नांदगावच्या हायवे बाजूनीच करायचं आहे. आपण सुरुवात करतो बेसिकली साईबाबा मंदिराच्या इकडनं मागून, तर तिकडनं नाही तर आपण एक लास्ट व्हिडिओ पण केलं होतं इकडनं, तिकडंच ट्राय करूया. भरतो एकदा, चला. नाही तिथं डीप मारायचं तिथं. आपण सध्या या मागच्या बाजूने जायचा प्रयत्न करतोय आणि जाताना घाम फुटणार आहे, कारण का 7 महिन्यानंतर आपण ट्रेक करतोय. फार फिजिकली आपल्या बॉडीची वाट लागलेली आहे, कारण का वर्कआउट बंद आहे, त्यामुळं दमछाक होण्याची शक्यता आहे. डोंट वरी, आपण थांबत थांबत जाऊया नेहमीप्रमाणे. दुपारचे 3 वाजलेत आणि वातावरण तर असं पावसाळी आहे. दाखवतो तुम्हाला, हे बघा पूर्ण पावसाळी वातावरण आहे, पण ऊनमध्ये येतोय जातोय. चला जा आपण ट्रॅक करूया. दम लागला तरी काही इश्यू नाही.
वाटतं रे आता तू पहिल्यापेक्षा उंच केला वाटतं.
काय काय ट्रेनचं? होय, ती लाईन जरा उंच केली. ती आपल्या ह्याची वरून पनवेल रेल्वे लाईन करतायत ना लोकलची.
काल 2 दिवसापूर्वी वातावरण भारी होतं रे.
वातावरण भारी होतं काल, पण भारी होतं, परवा भारी होतं. ते पूर्ण आभाळ एकदम भगवं झालं होतं.
त्या दिवशी येणार तो पण मस्त.
मी तुला मॅसेज टाकला होता पोरा.
अरे माहिती आहे मला, तू काय
मग? मग तेव्हा तू बोलायचं होतंस माझी तब्येत नाही बरी म्हणून.
अरे तेव्हा
तो रिप्लाय पण दिलास ना. आदल्या रात्री मला टाकतोयस भाई या भेटायचं काय.
साहेबांना ताडगोळ्याचं झाड दिसलंय, ताडगोळं काढायची इच्छा झाली, तब्येत बरी नाही म्हणतात तरी बघूया, चढायला तर होणार नाही. ताडगोळं दिसतात आहेत, काढता आलं तर ठीक, मला वाटत नाही काढत हा, हिंमत तर नाही होणार, बघूया.
दगडान पाडला तर, कारण वरती तिथे सरळ सरळ आहे, पहिला भारी होतं रे.
हे बघा ताडगोळे लागलेले आहेत सुरळ पद्धतीत, काढायला तर मिळणार नाही. सर म्हणतायत दगड मारून पाडूया, let see, बघूया होतंय का. पाऊस गडगडतोय आणि अशा प्रकारे साहेबांनी पहिला दगड मारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हा मारला पण काहीच पडला नाही. प्रयत्नांती परमेश्वर, एकदा लास्ट ट्राय करूया. जाऊ दे, नाही पाडत आहे आपण, आता जाऊया आपण डोंगरावर, कारण आपल्याला उशीर होते. ठीक आहे, तरी प्रयत्न चालू आहे. काय शुभम? हा म्हणजे उलटा डोंगर दगड तर डोक्यातच पडेल. दोन दगड आणलेत म्हणजे दोन ट्राय होणार अजून बेसिकली. एक वाया गेला, आणखीन एक वाया गेला, तिन्हीच्या तिन्ही वाया गेलेले आहेत. कसं वाटलं तुम्हाला?
चला कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
चला, ते म्हणून तुम्ही आता बोलणार होते मला माहितीच होतं. चला,
तसं पण दगडान पडणार नाही ते.
नाही पडणार तर चला ह्याच रस्त्याने जाऊया पुढं. मित्रांनो, आपण या वेळेला आहे ना ना हायवेच्या बाजूने आलो, इकडनं या वरच्या बाजूने ना साईबाबा मंदिराच्या इकडनं आलो. आपण थेट त्या मधल्या दरीतून येण्याचा प्रयत्न केला आणि आपण थोडा वरती आलो. आता इकडनं स्ट्रेट इथं वरती जाऊया आणि मग इकडनं हा डोंगर एक चढून अजून एक चढायचा आणि मग सरळ सपाट जाऊन आपल्या त्या डोंगरावर जायचं आहे पाच पिरावर. आणि साईबाबाचं मंदिर, तो झेंडा तुम्हाला दिसत असेल फडकताना. आणि तिकडनं आपण येताना प्रयत्न करू, येण्याचा प्रयत्न करू. जरा काळोख झाला की जाऊ.
काय रे?
खूप सुंदर असं दृश्य दिसतं आपल्याला. आता सध्या तरी मधला टप्पा पण नाही म्हणतात, मधला निम्मा टप्प्यावरच आपण आलो. सध्या तुम्ही व्ह्यूज बघा. हा समोर दिसतो आपला गाव नांदगाव गाव. ह्या साईडला करंजाडे, या साईडला बघितलं तर खारघर वगैरे सगळं तुम्हाला इकडे दिसणार आहे. त्या साईडला समोर एअरपोर्ट आहे, नवी मुंबई एअरपोर्ट. आता आपण आलोय, येताना मधल्या दरीतून आलोय सरळ, पण या इकडल्या बाजूने नाही आलो, हायवेच्या बाजूने नाही आलो आपण. यावेळेला ट्राय केलं आहे मधल्या बाजूने, मधल्या दरीतून आलो आपण यावेळेला. मित्रांनो, म्हटलं होतं ना, बरेच वर्ष बरेच महिन्याची गॅप झाली की ट्रेकिंगला एकदम गेलं की दमछाक होणार. होते थोडीफार होते, पण खूप वेळ लागते. बॅड लक, माझ्यामुळं शुभमला पण थांबावं लागतंय. तसंही शुभमचा बॅक पेनचा इश्यू आहे, त्यामुळं त्यालाही थांबावं लागतंय. आता कुठंतरी आपला अर्धा पॅच कंप्लीट झाला आहे असं मला वाटतंय. हो, येस, आपला अर्धा पॅच कंप्लीट झाला आहे आणि फायनल आपण थोडा सपाट भागावर आलोय. माहिती नाही मला आवाज तुम्हाला येत असेल का नाही क्लिअर, कारण हवा खूप आहे आणि त्यात कलावंत साईडला खूप गडगड, त्या माथेरान साईडला वगैरे गडगडण्याचा आवाज येतोय. मे बी त्या साईडला पाऊस पडत असेल, सांगू शकत नाही. आणि आता इकडे सपाट एरिया आलेला आहे बघा. आणि हा आपला आसपासचा परिसर, हा खूप सुंदर अशी हवा लागते, खूप सुंदर विहंगम असे दृश्य पण आहे आणि हवाही खूप चांगली लागते. काय बोला,
झोपायचं इथे मस्तपैकी.
कॅम्प असता ना आमचा, तर लिटरली इथं कॅम्प टाकला असता, आम्ही झोपलो असतो, थेट सकाळी निघून गेलो असतो. अनलकीली आमच्याकडे नाही आहे टेंट, त्यामुळे नाही झोपू शकत. आपल्याला अजून हा डोंगर चढायचा आहे आणि मग अजून एक सपाट एरिया येईल वरती आणि मग सरळ जायचं आपल्याला त्या डोंगरावर. तिथं आहे पाचपीर बाबाचं मंदिर. ओके, 2 मिनटं रेस्ट घेऊया आणि परत जाऊया. दोस्तो, आता आपल्याला इकडनं जायचं आहे, हा डोंगर चढायचा आहे, वरती सपाट आहे आणि मग नंतर त्या डोंगरावर जायचं आहे. इथं दरवर्षी लोक झाडं लावतात, त्यांपैकी फक्त दोनच झाडं दिसतात मला. एक ती चार झाडं दिसतात, 1 2 3 4, चारच झाडं दिसतात. दरवर्षी पावसाळ्यात लावतो ते झाडं, बाकी सगळं ओसाड आहे. आणि इथं आग लावतात, वणवा लावतात, त्यामुळं जनावरं वगैरे मारतात, जळतात वगैरे.
पूर्ण वणवा लागतो. दरवर्षी या डोंगराला वणवा लागलेला असतोच असतो. शुभम भाई आपला बॅक पेन असताना सुद्धा आपल्या एका फोनवर आलेला आहे. स्मॉल कान असताना पण ट्रेकिंगसाठी आलेला आहे. आईच्या दोन गोष्टी शिकून आलेला आहे. बेसिकली धन्यवाद म्हणू शकतो मी त्याला, बाकी काहीच नाही म्हणू शकत. डोंगराच्या मध्यंतर आलं ना की त्या साईबाबाचं मंदिर लागतं छोटंवालं. माहिती नाही कोणी बांधलं आहे, पण डोंगराच्या मध्यंतर आलं ना की आपल्याला हे मंदिर लागतं साईबाबांचं. तुम्हाला दिसेल आता, बघा तुम्ही. हे बघा, हे साईबाबांचं छोटंसं मंदिर आहे. ओम साईराम. संपूर्ण पावसाचं वातावरण आहे. पाऊस कधी पडू शकतो, कधी टांग मारू शकतो. सगळीकडे आभाळच आभाळ आहे आणि त्यामुळे उमस भरपूर आलेला आहे. छत्रीची गरज नाही आहे. हा इकडनं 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 छत्रीची गरज नाही. पाऊस आला तरी भिजत जाऊ शकतो. अजून आपल्याला हा चढून चढायचा आहे, मग सरळ जाऊन त्या डोंगरावर जायचं आहे. बेस्ट, let's go. पावसाने 4:30 वाजता काळोख केले. हे बघा, तुम्हाला तिथं पत्रा दिसतोय का बघा. हा बघा, हा जो पत्रा दिसतोय ना, हा आहेच पाचपीर बाबाचं मंदिर आणि आपल्याला तिथं जायचं आहे. ते नवनाथांचं आहे ॲक्च्युली. मी माझ्या दोन्ही ब्लॉगमध्ये ते टाकलेलं आहे. मित्रांनो, मधाचा वास मारतोय, पण मध आहे की नाही माहिती नाही, दिसत तर नाही कुठं. गोडवा येतोय मधाचा, या झाडावर पण नाही आहे. शुभम म्हणतोय फळाचा वास, फुलाचा वास कुठे तरी मारत असेल, पण ॲक्च्युली मधाचा वास ओळखता येतो. गोडवा येतो पूर्ण वाऱ्यासोबत, पण दिसत तर नाही कुठे ते. आणि आपण सेकंड टप्पा, आपण दुसरा टप्पा पार केलेला आहे. शेवटचा टप्पा राहिला आपला, जो पिरावर जायचं आपल्याला. पावसाळ्यामध्ये ना खूप मजा येते, खूप पावसाळ्यामध्ये. का पावसाळ्यातला जो अनुभव आहे ना, गारवा असतो, दमछाक वगैरे लागत नाही, दमछाक वगैरे, पण मजा भरपूर येते. तुम्ही एकटे आलात ना तरी काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त वरती कचरा करू नका, कारण लोकांना किती सांगितलं ना तर लोक कचरा करतात. हे कोणी बदलू तर शकत नाही, किंवा तुम्ही त्यांना सांगून त्यांना तर बदलू शकत नाही तुम्ही त्यांच्यातले गुण वगैरे. आत्ता येता येता येताच भरपूर ठिकाणी बाटल्या वगैरे दिसल्या, प्लास्टिक्स वगैरे दिसले. खया शुभम म्हणताय की आता तर रानडुकराचे काहीतरी दिसलंय त्याला, बघूया जरा, बहुतेक त्याचा संडास दिसला असेल मे बी, बघू.
काय नाही बेटा, इतकं ना खांद्याला.
होय, म्हणजे इथं आहे ना काय म्हणतात ते, माती जरा इथे आहे ना जरा खणल्यासारखी दिसते, कारण का रानडुक्करच असा मे बी करतो इथे, पूर्ण माती खणतो रानडुक्कर आणि त्याचेच तसं असतं. कारण का आम्ही कोकणातला, त्यामुळे आम्हाला माहिती आहे रानडुक्कर कसा करू शकतो, माती खणू शकतो, प्लस वाघही करतो. आमच्या गावी वाघ पण आहेत, मोर आहेत. या इकडे तुम्हाला रानडुक्कर दिसू शकतात, म्हणजे जर बॅक साईडला तिकडे ठाकूरवाडी साईडला गेलात तर तिकडे आहे रानडुक्कर आहेत, ससं वगैरे आहेत. पण आमच्या गावी आहे ना चिपळूणमध्ये कोकणात आमच्या घराजवळ मोर वगैरे येतात, लांडोर वगैरे येतात. सध्या उमस भरपूर आहे, कारण का पावसाचं वातावरण भरपूर बेकार आहे. हे बघा सगळीकडं पाऊसच पाऊस आहे, त्यामुळं उमस भरपूर आहे. करवंदाचे भरपूर झाड आहेत, पण करवंद एकही दिसत नाही. ही मोठी शोकांतिका आहे आमच्या रोहनच्या शब्दांमध्ये, शोकांतिका, दुःखाची शोकांतिका. एकही करवंद नाही दिसत आहे. बाय the way, Rohan आणि रोहिणी वहिनी हे पण एकदा येणार आहेत ट्रेकिंगसाठी. त्या दोघांनी सांगितलं ट्रेकिंगला येणार आहे म्हणून. बेसिकली रोहनने सांगितलं की मी ट्रेकिंगला येणार आहे म्हणून, रोहिणीला घेऊन. कधी या भावा, बिंदास आपण ट्रेक करूया मस्तपैकी. आता सध्या आपण आलो कातळ एरियावर, सगळीकडे कातळच आहे. आणि या बाजूला येते ना खाण आहे, खाण पाण्याची. पावसाळ्यामध्ये खाण ती भरलेली असते. आपल्या गावी तळं म्हणतात, तिकडे खाण म्हणतात भावा. तुझ्या औषध ठेवलं नाही सोन्याची खाण. मला वाटलं खोल असेल, खोलच नाही. अरे देवा, हो हो थांब जरा, येतो थांब. मला वाटलं खोल असेल, खोल नाही. म्हणजे इथं आरामात पावसाळ्यात उडी टाकू शकतो आपण. आणि सगळीकडे कातळच कातळ आहे. तिथं वरती आहे. शुभमला घाई झाले, लवकरच जायचं, लवकर यायचं ना. बेसिकली मलाही तेच झालंय, कारण का पाऊस कधी दडी मारू शकतो मे बी. हां शुभम, एक सांग, हे तर डुकराचं दिसत नाहीये. <laughs> हे डुकराचं दिसत नाही. ए शुभम, हे काय केलं असेल रे, हे जे केलं ते?
असंच वाटतं मला पण 100%.
नाही, असं काहीतरी हे असेल.
नाही.
टेंट वाटते, टेंटचं वाटतंय.
टेंट इथे असू शकतो.
चौकोनी टेंटची साईज आहे इथे.
चौकोन पण ते टेंटला ठोकतात ना.
पण इथे दगडे पण ठेवतात, असं काय नाही.
दोस्तो, तुम्ही जरा झुमिंग करतो बघा काय एरिया दिसतोय कडक.
फ्लॅश पण मोठा आहे ना.
मॅरेथॉन बघा काय दिसतोय, मॅरेथॉन आणि साई वर्ल्ड सिटी आणि हा आपला गाव नांदगाव, टॉप लेवल. चला आता उशीर झाला, आपण जाऊया वरती.
पाऊस आला बघ.
आता आपल्याला इथं जाऊया.
आणि खरोखर मलाच माहित नव्हतं रे.
मित्रांनो, वातावरण तर भारी आहे. तुम्हाला अजून एक दृश्य दाखवतो. एक नंबर असं अटल सेतू आहे. मलाही माहिती नव्हतं इथं असेल ते.
इकडच्या बाजूला.
बनवल्यानंतर फर्स्ट टाइम बघितलं या बाजूने. हे बघा, हे जे दिसतंय अटल सेतू आहे आणि हे इथं सपाट दिसते पूर्ण. हा एअरपोर्ट नवी मुंबई एअरपोर्ट आहे. नवी मुंबई नाही म्हणायचं, बेसिकली दिबा पाटील एअरपोर्ट ते आहे. आणि हा आहे अटल सेतू, जो नवी मुंबईवरून थेट मुंबईला जोडला गेलेला आहे. खूप भारी दिसतंय, खूप भारी. मित्रांनो, आपण त्या टप्प्यातून पोचलोय ज्याची खूप वेळापासून वाट बघत होतो. अंतिम टप्पा पिराचा, पाच पिरांचा, ॲक्च्युली नवनाथांचा. एक जवळजवळ 2 वर्षानंतर आपण आलो आहे पिरावर. कोविडमध्ये आठवड्यामध्ये, कोविडच्यात जवळ आम्ही 4 ते 5 वेळा आठवड्यातून यायचो. त्यानंतर मी 2 वर्षापूर्वी आलो होतो, मी आणि रामाशेर आला होता, आम्ही दोघेजण आलो होतो. त्यानंतर थेट 2 वर्षानंतर आत्ता आलो आहे शुभमला घेऊन, आणि तेही पावसाच्या वातावरणामध्ये. मित्रांनो, आणि तुम्हाला मी दाखवतो, आपण पोचलो आहोत फायनली पाच पिरावर. आपण पिरावर पोचलो आहोत आणि हे आहे नवनाथांचं पीर, जे पाच पीर या नावाने ओळखलं जातं. शुभम, रस प्यायला म्हटलं माय. <laughs> शुभम पण आलेला आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे. आवाज जरा मोठा झालाय कारण का अंतिम टप्प्यात पोचलो आम्ही आणि आलोय त्यामुळं. आणि समोर जो विहंगम असं दृश्य दिसतंय तुम्हाला, ते आहे अटल सेतू. काय भारी दिसतंय, एक नंबर, एक नंबर असं दृश्य आहे. थोडं ब्लर दिसतंय, माफ करा.
आणि आपण आलो पिरावर बेसिकली बऱ्याच महिन्यांनंतर, बऱ्याच दिवसानंतर. या बाजूला संपूर्ण ठिकाणी तुम्ही बघा सह्याद्री पर्वतरांगा आहेत. बघा काय सुंदर दृश्य असं आहे. हे बघा, दूर दूरपर्यंत सह्याद्री पर्वतरांगा आहेत. मित्रांनो, आपण पाचपिरावर आलेलो आहोत फायनली. हे आहे नवनाथांचे पाचपीर आणि आपण इथे आलेलो आहोत. बरेच दिवस कोण इकडे आलं दिसत नाही आहे मला, कारण का खूप धूळ आहे, खूप माती आहे. आणि हे तर बसायला केलेलं आहे. घाण तर आहेच, ही जुनी घाण आहे सगळी.
कोण आलेलं?
बाकी तर इथे सगळीकडे घाणच घाण दिसते, बाकी काय नाही. फायनली आपण आलो पाचपिरावर. 3 वाजता आपण ट्रेक चालू केली, 5 वाजले जातात. 2 तासानंतर आपण वरती आलेलो आहोत. संध्याकाळी पाऊस पडायला लागला रिमझिम रिमझिम आता, आणि गार वारा सुटलाय, अप्रतिम असा वारा सुटलाय. घरी जायची इच्छा तर होत नाही आता, झोप आले भरपूर, पण घरी जावं लागेल. आईचा फोन आलेला, पाऊस भरपूर पडण्याची शक्यता आहे, चान्सेस आहेत, कारण का चारी बाजूला पावसाचं काळोख आहे. बघू शकता तुम्ही, बघा माझ्या मागच्या बाजूला पण तुम्हाला दिसेल पाऊस भरपूर आहे.
असं वाटतं आता पडायला लागला खाली.
होय, पाऊस तर पडायला तर लागलेला आहे. हे बघा, तुझे थेंब थेंब तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं बघा, पडतात. घरी जायपर्यंत पाऊस पडला नाही पाहिजे, घरी पाऊस गेल्यानंतर किती पडू दे पावसाने.
पाऊस येणार तिकडे त्या साईडला बघ, खाडी साईडला पूर्ण पॅक झाला.
होय होय, काय या बाजूला भरपूर पाऊस भरलेला आहे, मला दिसतोय की नाही माहिती नाही मला. बघा या बाजूला सगळीकडे पाऊस भरलेला आहे. आता थोडंसं आपण नाश्ता नाही तो नाश्ता करूया, मग घरी जाऊया लगेचच, कारण का पावसा अगोदर आपल्याला घरी पोहोचायचं आहे. आणि आपण ब्लॉगची इथंच एंडिंग करूया. खूप बरं वाटलं शुभम, आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आलास, कसं वाटतंय? आणि ते पण पाचपिरावर आपल्या गावाजवळच, आपल्या शहरा ठिकाणीच आहे, पहिल्यांदा आलास या बाजूला, तर पहिल्यांदा आलास, कसा होता एक्सपिरियन्स?
भारी आहे खूप. चढायला हायवे पासून थोडासा वरचा पॅच, म्हणजे हायवे पासून वरती आल्यानंतरला थोडा स्ट्रेट आहे. नंतरला इथे वरती आल्यानंतर एवढं वाटत नाही, वारा असल्यामुळे काय एवढं वाटत नाही. उन्हात न येता संध्याकाळी किंवा थोडं सकाळी 9च्या आसपास वगैरे ट्राय केलं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
आणि मळब असल्यामुळे काय एवढं दम वाटलं नाही, पण चढायला आहे, पाय दुखण्या एवढा आहे, घामाघुमायला होतंय.
पहिल्यांदा आलायस तू पाचपिरावर.
हा, पाचपिरावर पहिल्यांदा साई मंदिरापर्यंत जे मगाशी आपण बघितलं तिथपर्यंत मी आलो होतो. या इथं आल्यानंतरला समोरचा अटल सेतू, बाजूला एअरपोर्टचा व्ह्यू पण खूप बघणार काय.
इव्हन सह्याद्रीचाही भरपूर आपल्याला रांगा दिसत आहेत, कलावंती दुर्ग आहे, त्यानंतर आपल्याला तिकडनं श्री प्रबळगड दिसतो, श्री मलंगगडही दिसतो.
हा, सह्याद्रीचा पॅच त्या साईडला पाठीमागे कलावंती दुर्ग, प्रबळगड.
खूप भारी दिसतो आपल्याला.
आजूबाजूला सगळे पॅच बघणार काय पण, बरोबर.
हो, आजूबाजूला खूप चांगलं असं सह्याद्रीचा पॅच बघण्यासारखा आहेच. आशा करतो पहिल्यांदा आपल्याबरोबर ट्रेकिंगला आलाय, पण याही पुढे येशील, कंटिन्यू करशील अशी अपेक्षा ठेवतो.
गावात. हो, नक्की. नक्की नक्की.
आणि मित्रांनो, बऱ्याच महिन्यानंतर आपण हा व्लॉग केलाय, वेळच मिळत नव्हता. यापुढे कंटिन्यू माझ्याकडनं व्लॉग येतील तुमच्यासाठी असे मी स्वतःलाच काय म्हणतात ते आशा बाळगतो की मी तुम्हाला सांगू शकतो की मी येऊ शकतील. गॅरंटी देऊ शकत नाही, पण यावेत अशी माझी इच्छा आहे. वेळात वेळ काढू शकतो मी.
एकदा एकदा इकडून जाऊन त्या साईडला उतरून ट्राय करूया.
कुठून? नांदगावच्या
हा, त्या तिकडे त्या त्या कॉलेज फाट्याच्या इकडे, कॉलेज फाट्याच्या इकडे.
ते जाताना तिकडनं जाऊया.
वरून. वर.
मित्रांनो, आता मी ब्लॉग इथं शेवट करतोय. आत्तापर्यंत तुम्ही सुरुवातीपासून आत्तापर्यंत तुम्ही कंटिन्यू राहिलात त्याबद्दल खूप सारा धन्यवाद. आणि असंच प्रेम नेहमी माझ्यावर आपल्या चॅनलवर देत राहा. आणि कुठं चुका होत आहेत, कुठं कमी पडतो आपण ब्लॉगिंगमध्ये तेही सांगा. बेसिकली मला निखिलकडनं, निखिल दादाकडनं मला खूप साऱ्या अपेक्षा आहेत. तो मला खूप चांगले गायडन्स करतो की ब्लॉगिंगबद्दल. आणि बस एंडिंग करतो. बाय बाय, जय शिवराय.